पुण्यातनं एक महत्वाची अपडेट समोर येते. पुण्यातील सिंहगड रोडवरील पूर आता ओसरलाय. एकता नगरमधील पूरस्थिती आता पूर्वपदावर आली आहे आणि मात्र आता चिखल आणि घाणीचं साम्राज्य जे आहे त्यामुळे लोकांना त्रास होऊ शकतोय. काल एकता नगर या ठिकाणी प्रचंड भयावह अशी परिस्थिती होती, आता मात्र तिथला पूर ओसरला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून.
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातल्या खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यानंतर एकतानगर परिसरातील हा सगळा तो परिसर आहे, ज्या परिसरामध्ये काल पहिल्या मजल्यापर्यंत खरं तर पाणी गेलं होतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी जे आहे ते काल रात्रीपर्यंत होतं.
हम्म
काल रात्री साडे दहा अकरा नंतर या ठिकाणचं पूर्ण पाणी जे आहे ते ओसरल्यानंतर आत्ता काहीशी परिस्थिती जी आहे ते पूर्वपदावर येताना दिसते.
हम्म हम्म
मात्र अनेकांच्या दुकानामध्ये असेल, घरामध्ये असेल, मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते घुसलेलं आहे आणि त्यामुळं खरं तर मोठं आता घाणीचं साम्राज्य असेल किंवा जे लोकांचं नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि साहजिकच आता ती महानगरपालिकेकडून याचे पंचनामे केले जात आहेत. लोकांना मोठ्या प्रमाणात मदतीची अपेक्षा आहे, त्यामुळं महानगरपालिकेने या परिसरामध्ये असणारे काहींच्या दुकानं, घरं त्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, महानगरपालिकेने त्यांना मदत द्यावी अशी अपेक्षा लोकांकडून व्यक्त करण्यात येते. मात्र आता पूर्णतः पाऊस ओसरला, पाऊस कमी झालेला आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्गही पूर्णतः कमी केल्यामुळे खरं तर साहजिकच या ठिकाणी असणारी जी मदत आहे ती मदत कार्याला आता पुणे महानगरपालिकेकडून सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
अनेक नागरिक आहेत खरं तर ज्यांची नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात.
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद सचिन दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.